बोलो गंगा महारानी की
जय. गार प्रचंड लागतं इकडं, थंडी प्रचंड. <laughs> ओळखलं का यांना? ज्या ठिकाणी सोय केली होती त्या ठिकाणी काय आम्हाला जाता आलं नाही. मग ही माझी सोय एका दुसऱ्या गाडीतून हे उचलून आणलं आणि हे माझं होतं. चला, झाली रात्र निघाली. ही अवस्था आहे इकडं. तिकडं दाखव रे मागे जरा, मागची गर्दी बघ. हा दाखव जरा रस्त्यावरची पब्लिक. कम करो चाय भैया, इतना नहीं पीऊंगा, थोड़ा भर रहने दो, रहने दो, दूसरे को देता है मैं.
कम कर दें.
नहीं रहने दो, नाही नाही रेग्युलर टी आहे. प्रचंड थंडी आहे, गारवा खूप आहे. टू व्हीलर वरती दोन दोनशे रुपयामध्ये आपल्याला सोडतात या पद्धतीनं. हे असं निघालोय आपण त्या पद्धतीनं. बघूया आता. गार प्रचंड लागतं इकडं, थंडी प्रचंड. <laughs> ह्या पब्लिक मज्जाच मज्जा. हे इकडून जाऊ. धूळ खूप आहे म्हणून हे लावलंय. धूळ खूप आहे, पब्लिक खूप जास्त आहे, खूप जास्त गर्दी आहे. प्राचीन श्री सोमेश्वरनाथ मंदिर, अरैल संगम, प्रयागराज, गंगा यमुना सरस्वती त्रिवेणी धाम संगम पोहोचलेलो आहोत. बघू शकताय गर्दी. मेला है लगा है, पधारने के लिए धन्यवाद. इथं सत्तावीस पर्यंत आहे. सगळ्या राज्यातले, सगळ्या देशातले, सगळ्या वेशातले, सगळ्या रूढी परंपरेचे, सगळी प्रकारचे लोक दिसतात. काहीच नाही. मग आमचा मित्र मनोज म्हणतोय म्हातारी वयस्कर लोक जास्त आहेत. तर आतापर्यंत कोण करत होतं तीर्थयात्रा? सगळी म्हातारी कोतारीच करायची ना, ज्याचं सगळं जीवन जगून संपलंय, अध्यात्माच्या मार्गाला लागलंय, संसार सोडून. आता कसं झालंय, तू चाललाय म्हणून मी चाललाय, सोम्या चाललाय म्हणून गोम्या चाललाय, पब्लिसिटी स्टंट झालाय, सोशल मीडिया झालाय. आम्ही तर काय त्याच्याच येतोय.
अरे पुढची गर्दी बघ, वरनं टाकीत नाही इथनं पुढं पुढचा कॅमेरा, पुढचा कॅमेरा.
पुढची गर्दी, हा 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 घ्या गर्दी. कस काय गर्दी, मजाच मजा गर्दीत. लय हा हा नाही उभं नाही करायचं डाव्या हाताने.
हे सगळ्यात भारी आयडिया दहाव्यात. मग हे सगळ्यात भारी. संगमच्या तिथे आरेल घाटावरती पोहोचलेलो आहे. ही गर्दी बघू शकता. हे आंघोळ केलेलं सगळं पब्लिक इकडं बघूया पुढे. आणि इकडं तरुण आहे, बघितलं ना ते छोटं बाळ. म्हणजे सगळ्या प्रकारची इथं सगळ्या प्रकारचं पब्लिक आहे. महाराष्ट्रातून येणारं पब्लिक जास्त आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलेला झेंडा. माझ्या मागे मागे एक लहान मुलगा दिसतोय तुम्हाला, कुडकुड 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 करतोय त्याला. नुसतं भयानक अवस्था आहे त्याची. बघा ती दिसतंय का एक लहान पोरग? हा ते ते खरं आहे. कस करतोय बघा ते, कस करतोय. <laughs> ये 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 हा पोरगा. गर्दी शिस्तीत आहे, गर्दी खूप आहे, भाविकांची संख्या जास्त आहे, पण शिस्त आहे प्रत्येकाला. जो तो आपली आपली व्यवस्था व्यवस्थित करून पुढे निघतोय आणि पवित्र स्नान झाले की जो तो लगेच घाट सोडतोय, येणाऱ्यांना जागा करून देत आहेत. हां, हे फोटो वगैरे व्हिडिओ ह्यासाठी वेळ लागतोय थोडासा लोकांना, पण वयोवृद्ध लोकांची संख्या जेवढी आहे तशीच तरुणाईची सध्या संख्या जास्त आहे. लहान मुलं पण बरेच आणलेत त्यांनी. पण एकंदरीत या पवित्र ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला अतिशय चांगलं स्वच्छ वाटतं, सुंदर वाटतं. तुमची भावना, तुमची आत्मीयता, तुमचं मन वेगळ्या लेवलची वाईब्स आहे त्यावर त्या ठिकाणी.
बोलो गंगा महारानी की जय.
जय. चला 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 दादा, चलो चलो, जगह दो जाने को अंदर. जिसका हो गया घाट खाली करो. ऐका, दोघ जण जावा, लगेच दोघ जण जावा. तो बोटवाला तिथे आहे, त्याच्यावर जायचं का? त्याला वेळ.
नमस्कार, हर हर भोले. आज पवित्र मौनी अमावस्या निमित्त एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पवित्र त्रिवेणी संगमवरती आपण स्नान केलेलं आहे. खूप चांगलं वाटतंय, भावना खूप छान आहेत. आम्ही चार मित्रांनी सुरू केलं होतं तीन दिवसापूर्वी हा प्रवास, आज इथं येऊन थांबलाय. अतिशय चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. आमच्या चार पिढ्यांमध्ये कोणी केलं नसेल ते आम्ही केलेलं आहे. आणि इथलं वातावरण, इथल्या वाईब ज्या म्हणतो आपण, त्या एवढ्या पवित्र आहेत, एवढं प्रसन्न वाटतंय. हे एवढं थंड पाणी आहे, एवढी थंडी आहे, आठ डिग्री टेम्परेचर होतं आज, पण खूप समाधान आहे की आम्ही महाकुंभमध्ये पवित्र स्नान घेतलं, तेही पवित्र अशा मौनी अमावस्येच्या दिवशी. लगातार दहा कोटीपेक्षा जास्त लोक आले असतील असा अंदाज आहे. हर हर गंगे, हर हर नर्मदे. या पद्धतीनं भाविक भक्तिभावाने गंगेच्या तीरावरती पूजा करत आहेत. खूप छान. चला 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 चला. दोन पिढ्या बघू शकता तुम्ही, एक लहान मुलगा आणि एक सत्तर वर्षाचे आजोबा. असं खुना करून लोक येत आहेत, म्हणजे आपला ग्रुप ओळखता यावा यांना. आणि या बाजूला हे असं तांदूळ टाकतात प्रत्येक लोक, दान करून जातात, असं लांबूनच फेकतात असं प्रत्येकाला. हे काय असं, हे असं आहे, हे असं टाकतात हर एक को. इथं वरती एका टेकडीवर आलोय, बघू शकताय हे टेंट, पुढं संगम आहे आणि ही गर्दी. आनंदाची गोष्ट ही आहे की पवित्र स्नान झालंय, खूप फ्रेश वाटतंय. तीन दिवसाचा थकवा पूर्ण केला आपला. चला, हा कार्यकर्ता जो लावतोय हा लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातला आहे, जो इथं गेले महिन्यापासून आलाय. प्रचंड गर्दी, भक्त मौनी अमावस्या निमित्त इथं आलेले आहेत. कडक गर्दी आहे, पण कडक, कुठवरी बघेल तिथवर गर्दी आहे.
आमचं तर झालंय, तुमचं बघा आता काय ते. ओंक्या कुठे आहे? ओंक्या, अभि, सौर्या, ऋषा, तू एक जोडीदार आणला नाही तू? हा? हे अचानक भेटले इथं. अचानक म्हणजे माहित होतं इथं थांबले ते, पण अचानक भेट झाली. चला.
चला, बाय.